सरळ बॅटनं धावा येत नाही, त्याचमुळे आडव्या बॅटनं मारण्याचा प्रयत्न, डिरेक्ट हिट. फलंदाज इथून मात्र सुखरूपरित्या पोहोचलाय. रन मिळते ती या बॉलवरती एक. एकच्या मदतीनं धावसंख्या पुनश्च पुढे जाते सत्तावीस, twenty seven runs on score card. सत्तावीस धावा आहेत. इथून येणाऱ्या पाच बॉलमध्ये किमान दहा ते पंधरा धावा जर आल्या ना तर या मॅचमध्ये उत्तरार्धाच्या खेळामध्ये संघर्ष करू शकतो बॅटिंग करणारा जय हनुमान माले संघ. पहिल्या सत्रामध्ये थोडासा अडखळलाय, कारण धावसंख्या सन्मानजनक उभारणं फार गरजेचं आहे VANJARPADA संघाच्या अगेन्स्ट. ड्राईव्ह करत असताना ऑन साईडला लॉंग ऑनमध्ये क्षेत्ररक्षक आहे उपस्थित. इथून मात्र रन मिळते पुनश्च एकदा एक. एकच मोठा फटका आला, एकच चौकार या मॅचमध्ये तुम्ही पाहिलाय, तिथून एकही मोठा फटका आलेला नाहीये आणि त्याचाच परिणाम धावफलकावरती तुम्ही पाहताय. धावसंख्या जाऊन पोहोचली ती अठ्ठावीस, twenty eight runs. Clean bowled, Dandi Dandi Gul, you miss I will definitely hit. आणखी एक धक्का, फर्निचर डिस्ट्रॉय करत असताना one more wicket down. Come on D J. Determination is strong. तुमची जर जिद्द प्रबळ असेल ना तर अडथळे तुमचा मार्ग अडवूच शकत नाहीत आणि त्या अडथळ्यांना सामोरं जाण्याची ताकद तुमच्यात हवी असते. आणि अशा परिस्थितीत खूप मोठा अडथळा आहे धावा जमवण्यासाठी जय हनुमान माले संघाकडे आणि तो दूर करण्यासाठी आता येणाऱ्या तीन बॉलमध्ये एखादा मोठा फटका येऊन धावांना नवसंजीवनी मिळेल का, असा जमलेला तमाम क्रीडा रसिकांना देखील हा प्रश्न पडलाय. बॅकफुटात जाऊन कट करण्याचा प्रयत्न, इथून मात्र निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू भरपूर रीतीनं पाहायला मिळाला. डॉट बॉल पर्सेंटेज या मॅचमध्ये जास्तीत जास्त पाहिलंय आणि याचाच फटका आपण धावफलकावरती पाहताय. जय हनुमान माले संघाच्या स्कोरबोर्डवरती धावसंख्या अठ्ठावीस, धावा आहे चौतीस, धावांपर्यंत तरी पोचावा लागेल आणि इथे तोच प्रयत्न होता. इथून मात्र कॅच पकडले करण, कोणतीही चुकी नाहीये. जो मोमेंटम आहे तोच कॅरी ऑन करत असताना आणखी एक धक्का, फलंदाज बाद.
सत्र संपलंय पंच सांगत असताना इथून मात्र
शुभम शुभम स्कोर फक्त अनाऊन्स करा आणि मी
धावसंख्या जाऊन पोचली ती अठ्ठावीसच्या घरामध्ये. आता येणारे तीस बॉल एकोणतीसची गरज आहे. Over to Ajay sir.
thank you. Somjai eleven Sawale संघाचे कर्णधार अमर या ठिकाणी आपण टॉससाठी या. मी आधीच तुम्हाला पूर्वसूचना दिली होती, खेळाडूंनी ऑन टाइम येणं तेवढंच गरजेचं आहे. जय चांथरडवर्डे आणि सोमजा इलेव्हन सावळे या दोन संघा दरम्यान आपण टॉस करणार आहोत, पण तत्पूर्वी पाहुण्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करतोय. मी या स्पर्धेचे प्रमुख आयोजक संजयजी कराळे साहेबांना विनंती करेल की आपण या स्वागत कक्षामध्ये आदरणीय ग्रुप ग्रामपंचायत पिपलोली परिसरातील युवा डॅशिंग धडाडीचं नेतृत्व आदरणीय उपतालुका प्रमुख मिलिंदजी विरळे साहेबांचा सन्मान या स्वागत कक्षामध्ये करावा. खरं तर पिंपलोली परिसरातील राजकीय क्षेत्रामधील सध्याच्या घडीला एक युवा डॅशिंग आणि धडाडीचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते उपतालुका प्रमुख आदरणीय मिलिंदजी विरळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करावा. मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत मिलिंदजी विरळे साहेब. दोन्ही कॅप्टन आपण टॉससाठी लवकर उपस्थित राहा. सोमजा इलेव्हन सावळ्या टीमचे कर्णधार, जर का आपण वेळेवर उपस्थित झालं नाही तर कदाचित जी संकल्पना कदाचित आम्हाला सुरू करावी लागेल, विपक्षी टीमच्या कॅप्टनला बॅटिंग बॉलिंग करण्याची चॉईस द्यावी लागेल. प्लीज कॅप्टन लवकर या. मिलिंदजी विरळे साहेबांना तुम्ही लाईव्ह स्क्रीनवरती बघू शकता. संजयजी कराळे साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान इथे आम्ही करत असताना मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. आणि त्यानंतर आपण पाहतोय या क्रीडा स्पर्धेमध्ये जय मल्हार ग्रुप नेरळवरून हे सर्व आमचे पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर सर्वप्रथम आपण आमंत्रित करूया दिलीपजी घुले साहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येईल. जय मल्हार ग्रुप नेरळ या जय मल्हार ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय दिलीपजी घुळे साहेबांचा सत्कार या ठिकाणी आपण करतोय. घुळे साहेब आपण आलात, मनपूर्वक आपलं सहर्ष स्वागत. आणि संजयजी कराळे साहेबांच्या शुभ हस्ते अत्यंत मानाने सन्मानाने आम्ही दिलीपजी घुळे साहेबांचा इथे भव्य सत्कार इथे करत असताना मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन आपण दिलीपजी घुळे साहेबांना या ठिकाणी सन्मानित करतो. तदनंतर शिवरामजी घोडविंदे साहेबांना विनंती करेल, शिवरामजी घोडविंदे साहेब आपणही यावं, आपला देखील यथोचित मान सन्मान संजयजी कराळे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाईल.
सोमजाई इलेव्हन सावळे संघाचे कर्णधार आपण टॉससाठी लवकर या. शिवरामजी गोडविंदे साहेबांना तुम्ही लाईव्ह स्क्रीनवरती बघू शकाल. जय मल्हार ग्रुप नेरळचे हे सर्व सदस्य, आज गोडविंदे साहेबांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि या क्रीडा स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी शिवरामजी गोडविंदे साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. मनपूर्वक thank you. Rajesh Virle दादांचं देखील आगमन होतंय. राजेश दादा आपलंही सहर्ष स्वागत. त्यानंतर मनोहरजी हजारे साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विनंती करतोय जय मल्हार ग्रुप नेरळचे सदस्य मनोहरजी हजारे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. संजयजी कराळे या स्पर्धेचे प्रमुख आयोजक, सामाजिक कार्यकर्ते आणि येत्या काही काळात ज्यांची ॲडव्होकेट संजयजी कराळे म्हणून एक नवीन ओळख या संपूर्ण परिसराला निर्माण होईल, त्या आदरणीय संजयजी कराळे यांच्या शुभ हस्ते मनोहरजी हजारे साहेबांचा सन्मान या ठिकाणी आपण करतोय. आपल्या सर्व संघांना एक मोठी संधी निर्माण करून देणारे हे आयोजक ज्यांच्या वतीने मनोहरजी हजारे साहेबांचा सन्मान. त्यानंतर संजयजी घाटे साहेबांना मी आमंत्रित करेल. संजयजी घाटे साहेब आपण या ठिकाणी यावं, आपला देखील सन्मान. आणि त्यानंतर कोल्हारे गावचे आदरणीय दत्ता गायकवाड साहेबांचा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. दोन सन्मान झाले की टॉस आपण करणार आहोत. मॅच इथे सुरू होतीये. दत्ता गायकवाड साहेबांचा या ठिकाणी सन्मान संजयजी घाटे साहेबांच्या सन्मानानंतर. या संजयजी घाटे साहेबांचा सन्मान या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकाल. त्यानंतर हसू हजारे साहेबांचा आपण सर्वप्रथम सन्मान या ठिकाणी करतोय. मनपूर्वक स्वागत साहेब, प्रतिष्ठित मान्यवर या ठिकाणी हसू हजारे साहेबांचा सन्मान आणि तदनंतर दत्ता गायकवाड साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी संजयजी कराळे यांना विनंती करेल, साहेब आपल्या शुभ हस्ते सर्वप्रथम आपण हसू हजारे साहेबांना सन्मानित करावं आणि त्यानंतर दत्ता गायकवाड साहेबांचा सन्मान करावा. खरं तर हे सर्व आमचे विशेष निमंत्रित पाहुणे आहेत ज्यांची या क्रीडा स्पर्धेला सदिच्छा भेट आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी सन्माननीय माजी उपसरपंच अरुणजी विरले साहेबांना विनंती करेल की हसू हजारे साहेबांचा सन्मान इथे होत असताना आपणही जॉईन व्हावं. खरं तर फार मोठ्या प्रमाणात पाहुण्यांची गर्दी, जेवढे प्रेक्षक आहेत ना तेवढेच मान्यवर या क्रीडा स्पर्धेमध्ये आहेत आणि स्क्रीनवरती तुम्ही हसू हजारे साहेबांना पाहत आहात. धन्यवाद, thank you very much Hazare साहेब. आणि त्यानंतर मात्र दत्ता गायकवाड दादांचा सन्मान या ठिकाणी केल केला जाईल. मी अरुणजी विरले माजी उपसरपंच यांच्या शुभ हस्ते दत्ता गायकवाड साहेबांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. आणि त्यानंतर भूषण गोमारे दादा उपस्थित आहेत कोल्हारेचे, त्यांचं देखील स्वागत आपण या स्वागत कक्षामध्ये करतोय. आणि मॅच इथे सुरू आहे, प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करतो कारण जेव्हा मॅच सुरू असते ना स्वागत होत असतात, प्रेक्षक थोडे जरूर चिडचिड त्यांची होत असते. भूषण गोमारे दादांचा सत्कार आपण या ठिकाणी करतो. आणि तर मी काशीनाथजी शेळके यांना विनंती करेल, साहेब आपणही या ठिकाणी यावं, आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर या परिसराला एक क्रीडा स्पर्धेमध्ये एक वेगळी उंची देणारं हे आयोजन संजयजी कराले, सूरज गोडविंदे दादा, सुनीलजी गोडविंदे साहेब आणि या संपूर्ण ग्रामपंचायत पिंपळोली परिसराचं हे आयोजन आहे. आणि या परिसराच्या आयोजनामध्ये आपण काशीनाथजी शेळके साहेबांचा देखील सन्मान या ठिकाणी करतोय. शेळके साहेब आपण सन्मानाने यावं. Just over to Shubham.
सात धावा धावफलकावरती. अक्रॉस the बॅटनं मारण्याचा प्रयत्न होता वैभवचा. इथून बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. पहिल्याच बॉलमध्ये चार धावा आले, त्यानंतर कमबॅक करण्याचा प्रयत्न केलाय. पाच बॉल इथून संपले, धावसंख्या आहे ती सात. टार्गेट येते एकोणतीस या धावसंख्येचा आणि त्या एकोणतीस पर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्या षटकात धावा आल्यात अद्याप तरी त्या सात. पॉवर प्लेचं हे षटक, अंतिम बॉल. स्विचचा फटका आहे, फटका अप्रतिम आहे, टायमिंग बेधुंद, बॉल चाला एक टप्पा घेत बाउंड्री लाईनच्या पलीकडे डीप थर्ड मॅन मध्ये येतोय स्विचच्या स्टाईलना चौकार.
या ठिकाणी मी दोन्ही कर्णधारांना टॉस बॉक्समध्ये इन्व्हाइट करेल आणि सन्माननीय मयूरजी गायकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. आणि मी उपतालुका प्रमुख मिलिंदजी बिर्ले साहेबांना आमंत्रित करेल. साहेब आपल्या शुभ हस्ते हा सर्वप्रथम आम्ही टॉस या ठिकाणी करतोय. सोमजाई इलेव्हन सावले आणि जय एच अंथराट वर्डी या दोघांमध्ये क्वालिफायची मॅच रंगेल. खरं तर पिंपळोली परिसरातीलच एक संघ अंथराट वरडी आणि त्यांच्या विरोधात सावळे संघ यांच्या दरम्यान टॉस आपण करतोय. मिलिंदजी बिर्ले साहेबांच्या शुभ हस्ते आधी टॉस करू आणि त्यानंतर आपण मयूर गायकर दादांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. महत्वाची मॅच आहे, टॉस इथे केला जाईल. दोन कर्णधार कोण कॉल करेल एकदा आपण पाहुण्यांना. छापा हा कॉल आहे. टॉस जिंकलाय तो जयेश अंथाडवरने. टॉस जिंकून कर्णधारचा डिसिजन आहे बॅटिंग करण्याचा. तीन ओव्हरची मॅच असेल, दोन्ही टीम याची नोंद घ्या. आणि मयूर गार गायकर दादांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. मयूर दादा आपलं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी आपण आलात. आणि त्यानंतर राजेश विरले दादांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. राजेश दादा आपण या ठिकाणी यावं. खरं तर कित्येक स्पर्धामध्ये आपण S B C C Umroli संघाला नेहमी पुरस्कृत करणारे S B C C Umroli संघाचे जे पॅकर राहिलेले आहेत त्या आदरणीय राजेश विरले दादांचा सत्कार या ठिकाणी आपण करतोय.
आजही S B C C Umroli संघ खेळणार आहे. यानंतर उमरोली जोवेली, उमरोली गोरेगाव अशा लढती तुम्ही बघू शकाल. आणि राजेश विरले एस बी सी उमरोली संघाचे पुरस्कर्ते यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करतो. Thank you very much. जाऊया ऑनगोईंग मॅचकडे. Shubham,
लॉट पाठव ना मला, दाखव लॉट. हा पाठव ना मला मग. हागायला जाशील मग उद्या. कॅच रे.
over to combox.
संकेत बाबरेच्या स्वरूपात
पाडा आहे. उमरोली कलंबोली ही उमरोली कॅन्सल झाले, त्या जागी मांडा आहे. डवलीपाडा भडवल बी प्लस.
अंतिम रात्र या स्पर्धेची आपण पाहताय. फ्रेश लॉटमधील आपण खऱ्या अर्थानं सामना पाहतोय. एकोणतीसचं लक्ष आहे, बारा धावा आहे धावफलकावर. धीम्या गतीचा बॉल, what shot करणच्या बॅटमधून. खाली इलाका, बॉल चाललाय डीप थर्ड मॅनला सीमा पार. लो स्कोरिंग मॅच मध्ये येतो या दमदार चौकार. बॉलमध्ये चार धाव संख्येनं स्वतःच अकाउंट ओपन केलंय. दबाव नाहीये आणि त्या दबाव नसल्या कारणामुळे आता पाहिजे तो फटका खेळू शकतो फलंदाज. याचाच उत्तर आपण करणच्या बॅटमधून. क्लासिकल स्ट्रोक होता डीप थर्ड मॅनमध्ये. त्यानंतर हा निर्धाव बॉल, गोलंदाजानं स्वतःची ताकद दाखवली. हेच तर क्रिकेटमध्ये पाहायला मिळतं. ज्यावेळी एखाद्या गोलंदाजाच्या विरोधात मोठा फटका येतो ना, त्यावेळी तो कमबॅक कशा रीतीनं करेल त्यानंतरच्या बॉलमध्ये हे पाहणं देखील फार गरजेचं असं कमबॅक केलंय. लो स्कोरिंग मॅच जरूर आहे, परंतु आम्ही देखील संघर्ष करू शकतो याचं प्रत्युत्तर देतोय ओव्हर नंबर दोन मध्ये गोलंदाज. बॅटला स्पर्श करत बॉल विकेट किपरच्या हातामध्ये. किरणचे षटक फार अप्रतिम राहिलंय. पहिल्या षटकामध्ये धावा विक्रांतच्या जरूर आल्या, परंतु पॉवर पॉवर प्ले नंबर दोन मध्ये किरणनं थोडंसं कमबॅक करण्याचा प्रयत्न केलाय आणि इथून
येस, शुभम या ठिकाणी पाहतो संतोषजी वैखरे साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. गोडविंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या समवेत देखील काही पाहुणे या स्टेजवरती येते. सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. ही भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा आपण पाहत आहात आणि या स्पर्धेमध्ये दीपकजी विरले दादा, कपिल माळी आणि राजेश माळी दादा यांचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत. स्टेजवरती यस कॅमेरामॅन स्टेज स्टेज आपण कव्हर करा. खरं तर जिथे मोठ्या प्रमाणात पाहुण्यांची गर्दी तुम्ही बघू शकाल आणि या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी गोडविंद साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही बघू शकाल या मंचकावरती आदरणीय उपतालुका प्रमुख मिलिंदजी विरले, मयूर गायकर दादा, राजेश विरले दादा, माजी तंटमुक्ती अध्यक्ष ऑर्डनन्स फॅक्टरी रिटायर्ड आदरणीय कृष्णा शेळके साहेब असतील, बाळारामजी शेळके साहेब असतील, त्याचबरोबर अर्जुन हजारे साहेब असतील, स्वामीनाथ क्षीरसागर साहेब असतील, त्याचबरोबर जयमल्हार ग्रुपचे अध्यक्ष दिलीप घुळे साहेब, शिवरामजी गोडविंदे, मनोहरजी हजारे, संजय घाटे साहेब, त्याचबरोबर दत्ता गायकवाड साहेब, हसू हजारे, भूषण गोमारे साहेब आणि असे कित्येक असंख्य पाहुणे आमच्या मंचावरती उपस्थित आहेत आणि सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. यानंतर जी मॅच होणार आहे जे एच अंथराट वरडी आणि सोमजाई इलेव्हन सावळे. अंथराट वरडीचे जे कोणी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले असतील, मी आयोजकांच्या वतीने संजय दादा कराले आणि सुनीलजी गोडविंदे साहेबांच्या वतीने आमंत्रित करतो की आपण सर्वांनी या व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हावं. आदरणीय धर्माप्पा शेळके यांचं आगमन या ठिकाणी होतं आणि विष्णू वैखरे साहेबांचं देखील आगमन होतं. साहेब आपणही स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हावं, सहर्ष स्वागत. Over to com box.
तेराची आवश्यकता आहे, धावसंख्या ती सोळा, एकोणतीसचं छोटंसं टार्गेट. ओव्हर नंबर तीनला सुरुवात. मोठा फटका खेचण्याचा प्रयत्न आहे वैभवचा. डीप स्क्वेअर लेगमध्ये संरक्षक आहे, बॉल उचलतोय फेकतोय तोपर्यंत मिळते ती सिंगल. सिंगलना धावसंख्या एकनं पुढे जाते, धावसंख्या जाऊन पोहोचली ती सतरा या धावसंख्येवरती. एका एका धावेला जास्त प्राधान्य देतो या मॅचमध्ये. चेंज the game Vanjarpada संघ, कारण त्यांना देखील माहिती आहे एकोणतीस पर्यंत पोहोचायचं आहे आणि इथून सिंगल डबलना काम होऊ शकतं आणि कोणत्याही प्रकारची जोखीम घेत नाहीये ते फलंदाज. करण ऑन स्ट्राईक, चार धाव्यांना अकाउंट ओपन केला तो वैयक्तिक, त्याच्याकडून मात्र सातत्यानं निर्धाव चेंडू होत आहेत. पहिलाच बॉल त्यांना चार धावसंख्येसाठी केला, त्यानंतर मागील तीनही बॉल तो निर्धाव केलाय धावफलकावरती. सिंगल डबलचा खेळ आहे खऱ्या अर्थानं या मॅचमध्ये. एकोणतीसचा टार्गेट सतरा पर्यंत पोहोचलाय, बारा हव्या आहेत इथून.
या दरम्यान आपण पाहतो आदरणीय तानाजी मोडक दादा यांचं देखील आगमन होतंय. तानाजी मोडक दादा आपलंही सहर्ष स्वागत आणि आपण स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हावं. तानाजी मोडक दादा.
विक्रांतचा बॉल करणसाठी आघात केलाय मोठा, परंतु अलॉंग the carpet वेगानं बॉल मॉन्टी तिथे थोडीशी चुकी करतोय, फेके देखील खराब, परंतु एकापेक्षा जास्त काही मिळणार नाहीये. एक रन इथून मिळते, धाव संख्या जाऊन पोचते ती अठरा या आकड्यावरती. अजूनही अकराची आवश्यकता आहे. असं वाटलं होतं पहिल्याच बॉलमध्ये इनिंगची सुरुवात चार धाव संख्येनं झाली, असं वाटलं की दोन ते तीन षटकांमध्ये हा सामना फिनिश होऊ शकतो की काय, परंतु मॉन्टीनं किरणनं खऱ्या अर्थानं कमबॅक केलं. त्यानंतर विक्रांत पुनश्च दुसरा स्पेल घेऊन आलाय बॉलिंग मार्कवरती. विक्रांतचा बॉल वैभवसाठी बॅकफुटला जाऊन गलूमधून खऱ्या अर्थानं लॉंग स्टॉपमध्ये बॉल चाललाय. इथून मात्र दोन क्षेत्ररक्षकांना बीट करत बॉल लॉंग स्टॉपमध्ये येतोय. हा महत्वपूर्ण चौकार, परंतु दोन क्षेत्ररक्षकांना बीट करत लॉंग स्टॉपमध्ये चौकार येतोय विक्रांतच्या विरोधात. धावसंख्या जाऊन पोहोचली ती बावीस सातची इथून आवश्यकता आहे. अक्रॉस the bat पुनश्च एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता, बॉल पडल्यानंतर लेग कटरच्या स्वरूपात
शुभम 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 थोडं थांबवतोय या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय पंढरनाथजी राऊत साहेबांचं आगमन आणि त्यांच्या समवेत आपण पाहतोय सन्माननीय माजी सभापती भीमसेनजी बडेकर साहेबांचं आगमन. karjat तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील हे मुख्य नेते आपण पाहतोय आणि सर्व सहर्ष सहर्ष स्वागत पंढरनाथजी राऊत साहेब आणि भीमसेनजी बडेकर साहेबांचं. सुनीलजी गोडविंदर साहेब आपल्या या सर्व सहकाऱ्यांना आलिंगन देऊन खरं तर ही प्रेमाची गळा भेट करत असताना ही क्षणचित्र तुम्ही बघू शकाल आणि साहेबांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
स्विच हिटच्या स्टाईलना हा षटकार येतोय बॅट्समन वैभवच्या बॅटमधून आणि पंचांचा एक अनोख्या स्टाईलना निर्णय आमच्यापर्यंत येतोय. सहा धाव संख्येसाठी षटकार. Score are the level, compulsory chasing या स्पर्धेचा नियम आणि त्याच अनुषंगानं आता येणारे बारा बॉल एका धावेची गरज आहे. नेक्स्ट मॅच कोणाची आहे त्या दोन्ही संघांना मी विनंती करतोय आपल्या निर्णयावरती त्वरित अंमलबजावणी करा. या स्पर्धेतील अंतिम रात्र आपण पाहताय, वेळेला फार महत्व आहे आणि कृपया करून आपण थोडं सहकार्य करा. हीच आयोजकांच्या वतीनं एक प्रेमाची खऱ्या अर्थानं सूचना आपल्यापर्यंत पोहोचवतोय, त्याचं आपण खऱ्या अर्थानं पालन करा, हीच मनपूर्वक विनंती आहे. एका धावेची गरज आहे, एका धावेची आवश्यकता आहे.
करणचा हा फटका पुन्हा एकदा चाच पडतोय. विकेटवरती करण पहिल्याच बॉलमध्ये चार धावसंख्या अकाउंट त्यानं ओपन केलं होतं. त्यानंतर एकही बॉल त्याला व्यवस्थित बॅटवरती घेता आलेला नाही आणि त्याच कारणास्तव तब्बल चार निर्धाव बॉल केलाय करण या मॅचमध्ये. फोर्टी फाय जर्सी रोहित शर्माचं आठवण करून देणारा जर्सी आकडा. आणि इथून आता एका धावेची गरज असताना मोठ्या फटक्याचा प्रयत्न करतोय. पुश करा आणि खुश राहा असं वातावरण निर्माण करावं लागेल, कारण एका धावेनं सामना जिंकू शकतो चेंज the game Vanjarpada संघ. परंतु इथून प्रत्येक बॉल निर्धाव फेकावा लागेल सामना जिंकण्यासाठी जय हनुमान माले संघाला. गोलंदाजांचं देखील कौतुक करूयात जय हनुमान माले संघाचं. What shot, अप्रतिम फटका आहे. हुक करत असताना लॉंग लेग सीमापार विजयाचा षटकार करण बाबरेच्या बॅटमधून येतोय हा षटकार.
Man of the match Vaibhav.
करा.
Player of the match Vaibhav. Batting मार्कवरती सतरा धावांचं योगदान आणि बॉलिंग मार्कवरती अवघ्या दोन फलंदाजांना बाद करणारा वैभव माली ठरला या स्पर्धेतील या मॅच मधील player of the match.
Thank you thank you. त्याचबरोबर आपण पाहतोय आदरणीय सुनीलजी गोडविंदे साहेबांचा आज वाढदिवस, आज खास दिवस आहे साहेबांचा. आणि जे आता वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी केक आणण्यात आले, आपण आधी सेलिब्रेशन या ठिकाणी करू. पंढरनाथजी राऊत साहेब, भीमसेनजी बडेकर साहेबांचं आगमन या ठिकाणी झालं. आणि त्याचबरोबर भरतजी सोनावले आणि भास्कर सोनावले दादा, आपलं देखील सहर्ष स्वागत. आणि जय मल्हार ग्रुप नेरळ यांच्याकडून जो वाढदिवसाचा केक आणण्यात आलाय, दिलीपजी घुळे, शिवरामजी गोडविंदे, मनोज हजारे, संजयजी घाटे, सोमजाई इलेव्हन सावळे संघ फिल्डिंगसाठी उतरलेला आहे. बॅटिंगसाठी जे एच आंतरडवर्डी संघ इथे.